आमचे पूर्वज चहानी करत होते का? है ना? आपले आजोबा पंजोबा चहा पिऊन दिवसाची सुरुवात करत होते का? नाही, है ना? हा चहा कोणी आणला? इंग्रजांनी आणला. पण ठीक आहे, चला चहा घ्या, काही प्रॉब्लेम नाही. पण चहा दूध टाकून जेव्हा आपण उकळतो तेव्हा ते विष बनते. म्हणजे चहा पत्ती, पाणी, साखरेऐवजी गुळ घ्या, कारण साखरेमध्ये 32 केमिकल आहे आणि त्यातलं महा भयानक केमिकल कुठलं आहे साखरेमधलं, तर ते आहे गंधक. हे गंधक काय करते, तुमच्या खाद्यपदार्थामधून जे कॅल्शियम पोटात चाललं ते हाडापर्यंत पोहोचूच देत नाही. मग गुडघेदुखीचा त्रास, कंबरदुखीचा त्रास, मानदुखीचा त्रास, तिकडे डॉक्टरचं औषध चालू, इकडे किलो किलो क्विंटल क्विंटल साखर खाणं सुरू. डॉक्टर साहेब ते अजून गॅप आमचा भरूनच नाही येऊन राहिला, औषध खाल्लं की बरं वाटते, औषध संपलं की अजून त्रास होते. डॉक्टर सांगते तुमचं ऑपरेशन करावं लागेल. ठीक आहे डॉक्टर साहेब, घ्या 1 लाख रुपये, करून टाका ऑपरेशन. ऑपरेशन करतात, 2-3 वर्ष बरे जातात, परत अजून त्रास सुरू है ना. साखर बंद होत नाही, मूळ कारण आहे साखर, है ना, पांढरी साखर है ना. इथं बरेचसे म्हणजे वडिलोपार्जित म्हणजे फार ज्येष्ठ असे बसलेले आहेत, ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत. तुमच्या लहानपणी या गावात किती गुराड होते? मला 3 गुराड होते, आता एकही गुराड नाहीये. 50 किलोमीटर मध्ये एकही गुराड नाहीये. आम्ही लहान असताना गुराळावर जायचो आणि तिथली राब जी आहे, गुळ बनण्याच्या अगोदर एक स्टेज असते, त्याला राब म्हणतात, तर ती आम्ही चाटून खायचो, उसाचा रस प्यायचो. आता गुळच नाहीये. गुळ बनवणारे जे गुराड आहेत ते सगळे संपवल्या गेले. हे मोठं षडयंत्र आहे. गुळ संपवायचा आणि साखर आणायची. जशी साखर येईल त्याच्यात आहे सल्फर. आपोआप गुडघे दुखीचे, आपोआप कंबर दुखीचे, मान दुखीचे, हाडाचे सगळे पेशंट वाढतील. आणि हे पेशंट वाढले तर कुठे जातील? डॉक्टरकडे. डॉक्टर काय करणार आहे? मल्टीनॅशनल कंपनीचं औषध लिहिणार आहे, है ना. फायझर, कॅडिला, सिप्ला, है ना, ह्या कंपन्या अशा झालेल्या आहेत की एक कंपनीनं जर ठरवलं ना तर अख्खा भारत देश विकत घेऊ शकते ही कंपनी. कॅडिलानं जर ठरवलं की मला भारताला विकत घ्यायचं आहे तर घेऊ शकते. एवढा मोठा पैसा आलेला आहे कॅडिलाकडे, सिप्लाकडे. का आलेला आहे? कारण इतकं औषध लागून राहिलं आणि आम्ही आमच्या जीवन पद्धतीकडेच दुर्लक्ष केलं.
साखरेमध्ये हिमोग्लोबिन वाढवणारं कुठलंच तत्व नाहीये, साखरेमध्ये कॅल्शियम नाहीये, साखरेमध्ये पोटॅशियम नाहीये, साखरेमध्ये फॉस्फरस नाहीये. गुळामध्ये सगळंच काही आहे. गुळामध्ये लोह आहे, आयरन आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, सगळं आहे. ते जर खाल्लं तर हाडं सशक्त होतात. साखर जर खाल्ली तर हाडं एकदम बर्बाद होऊन जातात, है ना. हाडाच्या डॉक्टरचं औषध घेऊन आलं, साखर बंद नाही करायची. आणि त्यात चहा प्यायचा तर दूध टाकून प्यायचा, म्हणजे महाविष. पतंजली योगपीठने रिसर्च केला, एक कप चहा पिल्याने आमचे 50 सेल निष्क्रिय होतात. हा रिसर्च आहे पतंजली योगपीठचा. चहा प्या, हरकत नाही, पत्ती त्याच्यात काही शरीराला आरोग्याला आवश्यक असे तत्व आहेत, तर त्याच्यात गूळ टाका, दूध टाकू नका. इथं परिवर्तन करायचं. त्याच्या अगोदर तर सकाळी उठल्यानंतर गरम पाणी प्यायचंय, कारण कफाचा काल असतो. आजकाल मी पाहतो ॲलर्जीचे, कफ, दम्याचे, सर्दीचे, खोकल्याचे पेशंट घरोघरी आहेत, है ना. तुम्हाला जर हात वर करायला लावलं तर एकही हात खाली नाही राहणार. सगळीकडे सर्दी, खोकला, दमा, कुठला ना कुठला एखादा पेशंट तर घरात आहेच. त्याचं कारण काय? प्रातःकाली उठल्यानंतर आपण गरम पदार्थ घ्यायला पाहिजे, कारण तो कफाचा काळ असते. 9 वाजेपर्यंतचा काळ हा कफाचा काळ आहे. त्यावेळेस आपण गरम घ्यायला पाहिजे. मग गरम काय घ्यायला पाहिजे? गरम दूध पितात, गरम चहा पितात, हे विष आहे. हठयोग प्रदीपिकेमध्ये स्वात्मारामांनी लिहिलेली हठयोग प्रदीपिका, त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की निशा अंते पिबेत जल, रात्र संपल्यानंतर गरम पाणी प्या. भोजना अंते पिबेत तक्र, जेवणानंतर ताक प्या, सकाळच्या जेवणानंतर. दिना अंते पिबेत दुग्धम तत्र वैद्यस्य किम प्रयोजनम.